हाय हॅलो नमस्कार गाईज, Payal Pratik vlog मध्ये तुम्ही सगळ्यांचं
स्वागत आहे.
स्वागत आहे.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
तर गाईज पायल नारळ पाणी हा तासभर आपण किती किती मिनिटं त्याचं बोलत का नाही.
हे पकड तू, जड आहे. मग तू किती वेळ बोलशील इथं आणि तू मग मला तोपर्यंत हातातच घेऊन असणार मग.
हो हो तर आम्ही चाललोय खाली, पायलला खायचंय.
आणि ब्लॉग let start केलाय कारण माझी सकाळ आता झाली आहे.
दीड नाही नाही बा नाही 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 सकाळ झाली कधी बिचारीची.
मी परत झोपलो झोपलो होते.
लय काम करते रे, लय लय काम करते, लय काम करते. काय करायचं सांगायचं तुम्हाला, लय लय काम करते आज, काय सांगायचं लय.
प्लीज ये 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 अच्छा नहीं।
काय आलं सकाळी तिने स्वयंपाक वगैरे आवरून वर झोपली. झोप म्हणलं बेस्ट आहे, सकाळी लवकर लवकर आवरून.
कारण मला साडेसात वाजता सगळं काम झालं, भाजी चपाती चहा नाश्ता पप्पाला मम्मीला देऊन मग मी येऊन काय करणार, मी परत झोपले.
येस येस मग वरती येस झोपली ना. आता उठली किती बारा वाजता उठली असेल. मग आम्ही राहिलेलं बिग बॉस बघतो, कारण आम्ही बिग बॉस मिस नाही करत कधी. पण पायलच्या प्रेग्नन्सीमुळे आम्हाला बिग बॉस आमचं मिस होतं, कारण आम्हाला रात्रीचं जागरण नसतं करत, तर आम्हाला रात्रीचं एक का वाजना आम्ही बिग बॉस बघायचो. पण आता नाही करू शकत, आमचं टायमिंग आहे बाराच्या आत झोपायचं म्हणजे झोपायचं. तर त्यामुळे आम्ही बिग बॉस मिस करतो.
हा,
हे आम्हाला आता दुपारचं बिग बॉस बघायला लागतं. आणि मग आता आम्हाला असं होतं की आता उद्याच्या पुढच्या आता आज लगेच संध्याकाळी बघायला नाही भेटणार. एक्साइटमेंट वाटते, काय बोलायचं.
पण आज बघणार आहे आम्ही, आज विकेंड सवाल आहे.
येस आज विकेंडच्या वारीपर्यंत व्लॉग कधी पडतो काय माहिती. उद्या परवा परवा शिवाय व्लॉग पडलं सोमवारी, सोमवार असला बहुतेक मला असं वाटतंय.
बरोबर.
आम्ही शनिवारी व्लॉग शूट करतोय. तर गाईच चला तर नारळ पिला, नारळ काढून देतो पाण्यात पाणी.
जबरदस्ती मला पासतोय, मला त्याला बघूनच कसं तरी वाटतंय गाईज.
आणि जबरदस्ती पाचतोय म्हणजे
नाही प्यायचंय.
संत्री पण खायची का असेल, फ्रुट्स खाल्ले का तू? लोक पाय पाय प्लीज पाहायला निगेटिव्ह कमेंट करा तुम्ही आणि त्याच्याबद्दल करा का काय खात नाही अशी तू तशी मी खाईल की सांगतो मी खा खा तरी खात नाही.
अरे यार
आता माझा हात दुखायला आलाय.
सोनू, मी काय मुद्दाम नाही खात.
आता आम्ही चाललोय खाली आणि मला जायचं पॅकिंगला खाली. मुद्दामच नाही खात तू. काल पाणीपुरी कशी गेली तुला? कशी गेली पाणीपुरी? होय रे, कशी गेली पाणीपुरी तुला? हा तेव्हा झाली का म्हणून गप्पा गप खाली.
तुला आवडते, तुला पाणीपुरी आवडते.
आणि पाणीपुरी खाली तुम्ही व्लॉग बघितला असेल, हिला खाली पाणीपुरी मी किती मस्तपैकी एस पी डी पी मी एस पी डी बघितली का? मग तुम्ही धर तुझे खा, येतो खा, येतो खा का लागली ते मला हे तू खा, हे दोन दोन खा, दोन दोन खा
मी म्हणलं तू माझ्यातलं दोन खा, मी तुझ्यातलं दोन खाते, बरोबर की नाही?
असे. म्हणजे हिला तेव्हा मळमळ नाही आलं, हिला हे खायला मळमळ होतं, संत्री खायला मळमळ होती, काय बोलायचं.
हेल्दी.
तर चला आता आम्ही जातो खाली. मी आणि मॅडमला आता चिकन खाऊशी वाटते, तर तिला मी आळणी पाणी खायचं तिला, आळणी पाणी भात आळणी पाणी बनवली ती.
मला हे फोडून दे पहिलं त्यातलं पाणी काढून.
आणि मला पण काम आहे म्हणजे मार्केटमध्ये आपलं डेअरीमध्ये. तर भेटू आपण थोड्या नंतर.
पहिलं मला नारळ पाणी आवडायचं, पण आता मला नारळ पाणी अजिबात नाही आवडत आहे. माहित नाही काय झालंय त्याला. तर नारळ पाणीमधलं पाणी काढलं, एवढा ग्लास भरून पाणी निघलं मस्त. हे बघा, आता नाही दिसणार तुम्हाला. ग्लास वाकडा केलं की सगळं पाणी त्यातलं पडेल. आणि बापरे, फोडतीये नारळ, कारण मला त्यातली मलाई आवडती त्याच्यामुळे फोडते. प्रतीक गेलाय चिकन आणायला आणि हे एवढंसं फोडतं ना फोडतं फोडतं मला दम लागलाय. गाईज काय करायचं? सकाळी मी आज काय ब्लॉगच नाही घेतला, कारण की आहे ना उठले होते तेव्हा माझी झोप पूर्ण नव्हती झाली आणि माझा अवतार सकाळी सहा वाजता उठल्यावर असा असतो. असं मी झोपतच असते अर्धी, झोपत येऊन मी इथं भाजी बनवते आणि चपात्या वगैरे नाही का पीठ मळून झोपत असते अर्धी झोपत, त्याच्यामुळे मी एवढी एनर्जेटिक नसते. आणि मग प्रतीक म्हणत असतो की तू नुसती मेंगळ्यासारखी व्लॉग करते सकाळची, म्हणून मी आज सकाळी शूटच नाही केला व्लॉग. म्हणजे जेव्हा मी एकदम फ्रेश होईल ना, मस्त झोप वगैरे होईल माझी परत, त्याच्यानंतर मी ब्लॉग शूट करेन. चिकन आपलं चिकन आळणी शिजतंय आणि आता माझी भांडी पण झाली आहेत घासून मस्त, किचन पण एकदम चकाचक करून घेतलाय. आणि आता प्रतीक आणि पप्पा गेलेत मागे, त्यांचं काम चालू आहे. हा वा, सगळं खायचं आणि तसं ठेवायचे ताट. अशी सगळी भांडी आत्ताच घासली आहे आणि नंतर त्याच्यानंतर असं एक ताट जरी दिसलं ना इतका राग येतो ना, पण मी आता नाही घासणार इथं भांड. बास आता बास, सकाळपासून नुसती भांडी घासते. उठल्या उठल्या पहिली ती भांडी बघितली, त्याच्यानंतर परत स्वयंपाक झालेली भांडी, आता ही जे नाश्त्याची जेवणाची भांडी एवढी, आता ह्याच्यानंतर पाच वाजेपर्यंत अजून भांडी पडणार आहेत, मग ती सहा वाजता घासायची. दम लागलाय. तर गाईज मस्तपैकी असा आणि राईस आणि आणि चिकन आणि पांढरा भात खाते आता मी. प्रतीक पण नंतर थोड्या वेळाने खायला आल्यावरती, पण मला भूक लागली आहे. तीन वाजलेत, मी नाही एवढ्या वेळ थांबू शकत, म्हणून मी लवकर जेवते आता. आणि मला गोळ्या पण खायच्या ते. सो टी व्ही बघता बघता आता मस्तपैकी जेवण एन्जॉय करते. टाइम बघ काय झालंय, पाणी आलंय आणि आता मोटर चालू केली आहे आणि मी ठेवलंय इथं चहा. पप्पा आले दूध घेऊन, तुम्हाला दाखवते पप्पा कुठून यायला लागले. हे बघा, डेअरी मधून दूध घेऊन यायला लागले, ते पातीला घेऊन आले डायरेक्ट दुधाचं. आणि चहा ठेवलाय. ही मगाशी भांडी एवढी घासली होती ना, तुम्हाला म्हणलं ना अजून भांडी पडणार आहे. हे भांडी बघा एवढी पडली आहे. आणि गाईज तुम्ही सगळ्यांनी कमेंट केली की दीदी रीलला की दीदी केळ खाल्लेलं चालतं, म्हणून मी ह्यातलं अर्ध केळ परत खाल्ले आता. खरंच मला छान वाटलं खाऊन. अर्ध खाल्ले, अर्ध तसंच ठेवलं, थोडंच खाल्लंय, जास्त नाही खाल्लं. ठीक आहे चला, thank you guys. Comment केल्या तुम्ही रीलला खूप साऱ्या. केळ विचारलं तुम्ही खायचं का नसतं, तर तुम्ही बोलले दीदी खा चालतं, तुला काय खाऊशी वाटलं तर खा. म्हणून मी आता तुमच्या कमेंट वाचून अर्ध केळ खाल्ले. आणि आता ठेवलाय चहा.
आता आलात पप्पा दूध घेऊन. हे बघा, तुम्हाला बोलली होती की नाही परत एवढे भांडे होणार आहे म्हणून, तर तेवढेच भांडे परत झाले ते. आणि चहा झालाय सगळ्यांचा. मी चहा नाही घेत गाईज, चहा नाही पिले मी, फक्त बनाना खाल्ला. आणि आता मला एक गोळी खायची होती, ती मी खाल्ली आहे. आणि आता पहिली भांडी आवरते आणि स्वयंपाकाला लागते, कारण की सात वाजेपर्यंत मी स्वयंपाक, सात किंवा साडेसात पर्यंत स्वयंपाक उर उरकून मला लवकर जेवायचं असतं, कारण मला परत तिथून गोळ्या खायच्या असतात तिथून पुढं. त्याच्यामुळे वेळ वाया न घालवता लवकर लवकर काम करून घेत स्वयंपाक बनवते.
तर गाईज मी मागे गेलो होतो पनीर पट पट काय cut yes sorry paneer कटिंगसाठी पनीर पॅकिंग वगैरे केली.
cut cut
तर तुम्हाला उद्या दाखवतो आपलं पनीर, दाखव दाखवलं त्यांना माहिती त्यांना माहिती आहे. आणि हां आणि <laughs> मम्मी इथं बघते मोबाईल आणि पायलचं जेवण चालू आहे सकाळी, सॉरी अरे काय
मी सांगते
संध्याकाळी सात वाजता जेवण चालू आहे पायल,
गोड भाकरी मिळणार म्हणून का तो जीभ पण तुझी जड झाली का काय? हा,
काय माहिती.
गाईज, दुपारी मी प्रतीकला त्याच्या आवडीचं चिकन बनवून दिलं.
गोड खाऊन खाऊन
तर हे बघा संध्याकाळी सात वाजल्यास पायल लवकर होती, कारण की पायलला दोन दोन तास तासानंतर तास तासानंतर गोळ्या खायच्या असतात.
गोळ्या खायच्या
पहिली तुम्हाला माहीत असेल, जे जे प्रेग्नंट लोक बघतात ते म्हणजे त्यांना माहीत असेल की या काळात आयर्न आणि कॅल्शियमची गरज असते, त्यासाठी गोळी आयर्न आर आर्यन नाही आयर्न आयर्न
आयो ना,
रक्तवाढी
येस रक्त वाढायची.
असं सरळ म्हणतात बरं.
आता मला काय माहिती गोळी कशासाठी येते.
आणि बाप लेख ना ते पहिले दाढी केस करू नये बरं.
नाही छान छान दिसते का नाही बघा बरं केस, तुम्ही कमेंट करून मराठीत कमेंट करा म्हणजे मी
हा,
तिथं बघ, मला आवडतं बास, कापायची गरज नाही, मला असंच आवडतं ते.
वाचल, एकदम छान दिसते मग. येस फक्त ही की साईडला पडतेच नाही, थोडी कमी करून तर म्हणजे खाली साईड पडणार नाही बस.
हम्म लेवल ती मध्ये गेलती ना तशी लेवल त्याने करून दिली तशी.
येस येस बाकी दाढी वगैरे येत नाही तरी पण व्यवस्थित वाटते मला, कारण तेवढी तर दिसते, कारण येतच नाही काय करायचं.
व्यवस्थित.
हम्म
तर पायल करते जेवण, पायल तर थोडं खाते नंतर जास्त.
सात वाजले आणि मला सगळा स्वयंपाक बनवून झाला, मला एवढं चांगलं वाटतंय.
फाउंटेन करायची का मग एक दोन अजून.
हम्म
तर गाईज तुम्हाला आमचे मिनी व्लॉग शॉर्टचे आवडतात का?
आणि खुर्ची घ्यायची आहे
आणि हा वरती खुर्ची घ्यायची प्रॉब्लेम काय होत आहे की तुम्ही कमेंट करताय वरती बसून खाऊ नकोस, तर वरती बसून खात नाही आणि मग ते खाली मांडी घालून कसं लागते.
आता जायचं जेवण करून.
ते खुर्ची पण आमची दोन्ही खुर्ची चांगल्या चांगल्या होत्या, त्या तुटल्यात.
<laughs> माझ्याकडनं तुटल्यात.
हां आणि
आता टेबल आहे, तो टेबल न्यावरती तो स्व- स्वच्छ करा.
न्याला की वरती, मग तू काय बघतीस तू
नेला वय आरख नाही एवढं दिला ते आता झालं वय माझं बाबा.
न्याला मागाशीस,
एक एक शब्दाला मला लगेच तो असं नाही केलं वय.
मग तू बघितलं नाही आता काय एवढं नाही न्याला तू बघितलं नाही काय, अरे दारातच होतं ना, न्याला वरती ते सांगायचं तुला मस्त आणि
आता लक्षात नाही आलं मला, लक्षात आलं असतं तर बोलले असते का चांगलं, पण लक्षात नाही आलं ना. मग तो टेबल आलाय, त्या टेबलवर तुम्हाला जेवता पण येईल, मस्तपैकी पाय ठेवता येतील, तुमच्या वस्ती ठेवता येतील.
नाही ते आपलं ज्वेलरीचा जो ज्वेलरीचा जो बिझनेस आहे ना त्यासाठी आपल्याला वस्तू ठेवण्यासाठी करायचा आहे मस्तपैकी.
हा, ते चांगला स्वच्छ दिवा.
तो टी व्ही खाली एकदम छान व्यवस्थित दिसत, त्याला आपलं हे असतं ना थिनर, तिने कलर वगैरे पडला एकदम मस्तपैकी पुसून चकाचक करू आणि आपल्या टी व्ही समोर ठेवू. आणि आपल्या घरात पकडा सॉरी हातोडी हातोडी ते खेळा एक ठोकलेला आहे त्यात तो लावायचा आहे.
हाय हातोडी, हाय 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 वरती पोटमाळ्याबरोबर.
येस येस तर हम्म
नाही, त्याला साबण कात्याने ना घासलं ना तरी तो चकचकीत नाही.
हम्म
त्याला थिनर लावायची गरज नाही. थिनर जर लावलं तर ते पॉलिश जाईल, तर थिनर लावू नको.
ते कलर सांगले ते कलर सांगले ना.
साबण कात्या साबण कात्याने जातो.
बरं ठीक आहे, मग आता साबण का माझ्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायला लागेल,
साबण आणि कात्या बा आपला घास देऊ नको, घास आणि पुसून घे निसता कापडाने.
जे घासून फक्त कापणी पुसून घेऊ.
हा, एक चकचकीत नाही घेणे एकदम
ओके
आणि आपण
मस्त.
येस येस जाऊ जाऊ.
आत्ता जेवण झालं जायचंय
खुर्चीची गरज आहे, खुर्ची आणायची आम्हाला. आणि
दुकानातून आणा चांगल्या.
चांगल्याच दुकानात गेलो होतो आम्ही लास्ट टाइम पण आणायला, पण ते जरा महाग वाटले म्हणून आलो नाही. म्हणलं रस्त्याने पहिले फिरतात
आता पण नाही आमचं बजेट गाईस, खरं आता पण नाही बजेट, पण ती घ्यावी लागणार. मला खाली बसून जेवायला लागतं आणि मग खाली उठायला मग एक एक माणूस लागतं उठवायला, त्याच्यामुळे नाही
म्हणजे कसं आता तुम्हीच कमेंट करता की बेडवर बसून खाऊ नका, पायल खूप ऐकते तुमचं म्हणून पायल खाली बसून काय.
मी खाली बसून जेवते. हा जरी वरती
मी ना मी वरतीच जेवण बस जेवण बसतो, जेवायला बसतो सॉरी.
जरी खूप हा
तर पा मम्मी कसं वाटलं काय सबस्क्रायबर भेटत आलं ते? पप्पा काय म्हटलं नंतर काय बोल बोलून आलं का त्याबद्दल काय
अरे पप्पा बोलते आज, पण काय होतं माहिती का, पप्पा ब्लॉग मध्ये बोलायचं म्हणलं की पप्पाला असतात. तुम्ही काय करता, पप्पा बोलत असताना कॅमेरा चालू करत नाही, गपच्या कमी कॅमेरा चालू करायचा. बोलते कळतं नाही कळत नाही नाही
कळतं रे पप्पा लगेच. पप्पा असा असं ना असा असा हो असा असं मम्मी असं ना असं बघतो असं बघतो लगेच लगेच खाली बघतो, माहिती आहे मला ते.
नाही नाही पप्पा बोलतील पप्पा, पण कसं ब्लॉग मध्ये नाही बोलणार, जे नॉर्मली बोलतात ते.
पण काय बोलला का नंतर काय बोलण्याची चर्चा आली का तुमची?
हा, पण ते बोलत होते, चांगलं वाटलं एवढे लांब लोक आपल्याला भेटायला येतात, आपले ब्लॉग बघतात आणि आपल्याला पायलला प्रतीक दादाला त्या प्रेम करतात.
बघत्यात
तर आणि त्यांनी पण मग काय म्हणू आता,
प्रत्येक दादाला. हां हां नाही पप्पा असं कसं काय मला प्रत्येक दादाला प्रेम करतो तू तुझ्या शब्दात मानते ना पप्पाच्या भावना.
मी माझ्या शब्दात मानते रे.
अच्छा अच्छा हां
पप्पा काय एवढं मन मोकळं करून बोलणार माणूस आहे का? हा, तर म्हणत होते चांगले चांगले आलेत लोक, चांगले लोक भेटायला येतात असं वगैरे वगैरे म्हणत होते काय तेव्हा.
हा पप्पा आम्ही दोघं पण पप्पा कधी मार्केटला गेलो ना तरी कोण ना कोण अरे प्रतीक दादा नाही का असं काय काय तू प्रतीक दादा आहेस ना असं असं वगैरे बोलतात लोक. पप्पा असं मग हो हम्म तर
काय काय लोकांनी पप्पाला पण बघितले खूप वेळा म्हणून कमेंट पण केलती.
पप्पाला पण आवडतं यायला, असं काय नाही, पण कसं जरा थोडंसं लाजतात आणि त्यांना असं कसं वाटतं की असं काहीतरी दुसरं कंटेंट घ्यावं, असं एकदा बोलले मला ते, काहीतरी ह्यांनी वेगळा कंटेंट घ्यावा जराशी.
हे का आपण काय घरगुती दाखवणार आता आता उद्या येणार की उद्या येणार चला आता हात भांडण करू असं कर असं काय तर बोलू माझं असं काय नाही.
नाही आपल्याला तर आपल्याला ओरिजिनल दाखव, ओरिजिनल आहे आहे
आपण जे आहे नॉर्मली बसलोय गप्पा मारू शकतो.
मी पहिल्यापासून तुम्हाला रिअलिटी दाखवत आली आहे, असं
तेच आहे ओरिजिनल.
येस आपण
काही फेक मी तुम्हाला आतापर्यंत दाखवलं नाही. तुम्ही माझ्या चॅनल पासून बघा, माझ्या चॅनलवर तुम्हाला काही फेक असं दिसणार नाही की आम्ही लय असं नाही का फेक करायचा प्रयत्न केला तुम्हाला
नाही
व्ह्यूज साठी करतोय वगैरे.
व्ह्यूज साठी. हा असं आम्ही कधीच केलं नाही, तसं आम्ही करणारही नाही की व्ह्यूज साठी.
येस
जे तुम्हाला आहे ते रियालिटी दाखवणार.
हेच नाही काय होते, रोजच्या रोज आम्ही चारच माणसं करत असतो आणि मग येऊन चार माणसामध्ये काय जे सण सण होतं आमचं तेवढं तेवढं आम्ही दाखवतो, त्याच्या व्यतिरिक्त काय आम्ही दाखवू शकत नाही.
हम्म काय बोलणार?
अजून बाबा बरेच दिवस आहे, त्याचं काय माणसाचं म्हणतात ना आज ये तर उद्याच काय सांगू शकत नाही, उद्या काय नशीब बघून ते, तर काय पुढचा विचार नाही करायचा. पण मेन महत्वाचं म्हणजे कसं, आता आम्ही चारच माणसं असल्यामुळं कुठं बाहेर फिरणं हिंडणं नाही, कुठं आता लोक जातात बाहेर हिंडायला, इकडे गेलोय तिकडे गेलोय, तर त्यामुळं तो पण आम्हाला ब्लॉग म्हणजे
हम्म
आणि मला प्रतीक
हा
घेता येत नाही एवढा जास्त, त्यामुळं
पण कुठंच घेऊन जात नाही गाईज.
आणि गाईज आमच्या फॅमिलीचा एकत्र कार्यक्रम ठेवायचा म्हणतं गाईज खरंच सांगतो व्लॉग होत नाही, नाही होत.
नाही होत. आमचे तर नुसती बडबड बडबड बडबड, ह्याला दाबलं ना गप जरा गप ब्लॉग चालू आहे तर त्याचं तोंड उघडलेलं असतं आणि बोलतात वेगळ्याच टॉपिकवर बोलतात.
बोलतात सिरियस टॉपिकवर, म्हणजे ते कोणतं बघितलं म्हणजे घरात भांडण झाले पाहिजे
हा हा असं
हा.
अशा टॉपिकवर बोलतात.
अशा टॉपिकवर बोलतात त्यामुळे.
असं पण नॉर्मल हिचं असं आहे मग तिचं तसं अशी चर्चा
मी नाही का,
आणि परत मग मी बोलले की मग मला म्हणतात, अगं अगोदर सांगायचं ना मग जराशी, हा ब्लॉग चालू आम्हाला काय कळतंय त्यातलं, मग असा विषय होतो.
करतात.
तर काय नाही, जरा थोडंसं समजून घ्या आम्हाला चौघांना थोड्या दिवस, त्यानंतर तुमचं एंटी मेंटेन काय म्हणतात ते एंटी मेंटेन टेन टेनच करू आम्ही.
एंटरटेनमेंट नाही म्हणजे तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन यायच्या प्लॅन आहेत. मी पाहिला पण सकाळीच बोलले पायल आपलं हे रोज रोजचं होते सारखं.
हां आणि आता कसं पायलची पण सध्या कधी तर कधी कधी तब्येत चांगली असते तर कधी कधी डगमगती जराशी.
आजचा दिवस पाहायलाच चांगला गेलेला आहे गाईज.
आज जरा फ्रेश होती.
माझी जरी तब्येत ठीक नसली तरी पण मी तुम्हाला हे नाही करत की नाही का लय मेंगळ्यागत दाखवत नाही मी तरी पण.
हा पाहायला पाहिलं सांगितलंय, पायल किती काय असलं तरी आराम करून कर, काय विषय नाही.
मी मला किती काय दुखणं असलं तरी पण मी कुणाला नाही सांगत. मी माझं माझं हे करत असते आणि तुम्हाला पण नाही सांगत, सगळंच सांगत नाही, थोडं थोडं सांगते की मला कसा त्रास होतो काय होतो तेवढं सांगते.
हम्म हो
कारण की माझे सगळ्या सबस्क्रायबर आहेत लेडीज जास्त आहेत, त्याच्यामुळे मला ते सल्ले देतील ना, म्हणून मी त्यांना सांगत असते, शेअर करत असते.
हो बरोबर हो.
आज जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी केळ खाऊ का, चालतं का खाल्लेलं, तुम्ही रील्सला किती चांगले चांगले कमेंट केले, चालतं चालतं, म्हणून मी आज अर्ध केळ खाल्लंय, अर्धा अजून तिथेच पडलंय.
हम्म अर्ध खाल्लं खाल्लं मी मी खाल्लं त्यातलं उरलं.
खाल्लं तू खाल्लं.
नाही केळी म्हणजे कसं चांगलं नसतं केळी खाल्लेलं, केळी पपई ऑर्डर्स करायचे असतात,
काय करायचं सर?
सिप क्लिप करायचे ते
डॉक्टर तर म्हणतात सगळं खा.
अरे दिवस दिवसात नाही केळ चालते पाचव्या महिन्यानंतर,
नाही सांगतात.
हो,
पपई तर नाही, पपई तर नाही खायची, केळी चालते. त्या तिने अर्ध त्या दिवशी पण ती खाल्ली
आणि तुला माहिती का पपई सुद्धा
नाही रे, आता कसं माहितीये का हिवाळ्यामध्ये केळी पिकलेली भेटत नाही रे, केळी पिकल्या जात नाही, कच्ची केळी असतात आणि कच्ची केळी खाणं चांगलं नाही.
तिने. हम्म हम्म
मेन महत्वाचा हा पॉईंट आहे.
आणि विषय काय म्हणतो मला, अर्धच केळ नाही केळ खाल्लं तिने, ते केळ खाल्ल्यानंतर पंधरा वीस मिनिटात ते पण तिच्या पोटात राहिलं नाही. पण आजचा दिवस तिला चांगला गेला, आज एक पण वॉमिटिंग झाली नाही.
आता जरा उलट्या कमी झाल्यात ना,
आणि मला असं वाटतंय की आता पायल जरा वॉमिटिंग कमी होईल आणि पायल जरा एनर्जेटिक अजून होईल आणि कॉन्टेंट देईल तुम्हाला अजून छान छान कॉमेडी कॉन्टेंट. आता व्लॉगचं बोलत नाही.
कमी झाल्यात का उलटी आता?
हो आज झालीच नाही.
आज तर नाही झाली बाबा.
येस चार पाच दिवस झाले पण झाले.
गोळी गोळी किती झालं बंद केलेलं? बंद आता आता होते ना, आता आता पाचवीचा पा पा पाणी पडलं ना की बंद
मी त्या दिवशी गोळीच फेकून दिला डायरेक्ट वैतागून. येस. आणि गाईज आता हा ब्लॉग तुम्ही बघताय, हा ब्लॉग तुम्ही बघताय आजच्या दिवसात पायाला पाचवा महिना लागल.
आज किती राहील.
हा
व्लॉग बघताय त्या दिवसापासून,
अरे परवापासून ना.
हा हा हा
व्लॉग बघताय त्या दिवसापासून म्हणजे हां येस येस दहा तारखेपासून.
हा दहा तारखेपासून, दहा तारखे.
आज आठ तारीख आम्ही व्लॉग शूट करतोय. दहा तारखेला पाहायला पाचवा महिना लागेल. पाचव्या महिन्यासाठी काय काय पाहिजे काळजी घ्यावी.
मला कमेंटमध्ये सांगा.
येस, पायलने पाचव्या महिन्यात काय काय काळजी घ्यावी, काय काय सिम्पटम असतात, काय काय त्रास होतो लेडीजचा, ते तुम्ही कमेंट करून नक्की नक्की सांगा पायलला. आणि तुमचे मोठे मोठे कमेंट असतात त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
त्या कमेंटच पोरींचं त्या जरा पाच पाच कमेंट वाचावात, नावं घ्यावत, त्यांना पण जरा उत्साह वाढतो ना.
मला आज एक खूप चांगली कमेंट वाचायची, खूप म्हणजे खूपच चांगली वाचायची आहे.
त्या मुलीची कमेंट वाचा.
येस येस,
तुम्हाला मी जेवण झालं ना कमेंट वाचून दाखवते.
हो, नाव नाव घेऊन कमेंट वाच तिची, म्हणजे तिला पण प्रोत्साहन मिळतं.
नाव लक्षात आहे माझ्या, बहुतेक विद्या पवार नाव आहे असं मला तर वाटतं. बहुतेक चेन्नईवरनं कमेंट केली ताई, चेन्नईवरून आपले व्लॉग बघतात.
हा बघा,
मला ती कमेंट खास वाचायची, मी आता नाही, मी जेवल्यावर वाचून दाखवते.
हां, चेन्नईवरून गाई, चेन्नईवरून त्यांनी.
मग बघा आमचे ब्लॉग कुठून बघतात. पप्पा गेला बाहेर, पप्पा गेला बाहेर.
हां हो, पप्पा आले होते आणि पप्पा गेले निघून. मम्मी बघते मोबाईल. पाहायचं बोलता बोलता पाहायचं जेवण झालेलं आहे पाहिजे गाईज, आम्ही एवढ्या बोललेले.
ब्लॉग चालू आहे म्हणून पप्पा. सोनू मी लवकर काय जेवतो माहिती का, गोळीचं कारण तर असतोच, पण मला झोपताना खूप जास्त त्रास होतो. आणि ह्याला विचार, मी काल एक वाजेपर्यंत चालत होते, घरातच चालत होते.
येस येस येस.
मला ह्याने शिवाय देऊन देऊन ओरडून ओरडून झोपवलं.
अरे म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल काल आमच्या इथे काहीतरी कार्यक्रम होता, जेवायला उशीर झाला, गोळी खायला उशीर झाला, त्यामुळे ती गोळी खाल्ल्या खाल्ल्या म्हणजे मी झोपू शकत नाही लगेच, म्हणून थोड्या वेळ ती चालली रात्री आणि पावणे एकच्या आसपास ती झोपली काल. आणि चला आता भेटूया,
आणि सकाळी परत मी किती अलार्म लावला होता, साडेपाच, तरी मी तो जबरदस्ती बंद करून मी सहा पाच पन्नासला उठले. तुझं झोपलेलं बघून.
तर चला आता भेटूया आपण थोड्या वेळानंतर. खूप गप्पा मारल्या पाहिजे तोपर्यंत जेवण झालं आणि आता थोडं माझं तोंड दुखायला आलं, पाणी पिऊन येतं जरा मी बोलून बोलून दहा मिनटं बोललो कंटिन्यू.
आता खुर्ची आणायला जाऊ आपण.
कमेंट करून सांगा काय गाईस तुम्ही पाचव्या महिन्यात काय सिम्पटम असतात, काय काय करायचं काय नाही करायचं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि छान छान कमेंट करताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
गाडी तिथे लावली घरापाशी.
हे म्हणलं आपल्या कार्बनची.
हो माहिती आहे, गाडी पहिलीच घरी लावून आलाय, कारण की आमच्या इथं रोड खूप मोठे आहेत गाईज. कसं करायचं काय करायचं, बरोबर बोलले आजी.
काय करायचं सांगा.
या जेवायला. इथं चाललंय जेवण सगळ्यांचं. मी बसली आरामात, भांडे किचन वगैरे आवरून बसले. आता ह्यांचे भांडे झाले तर भांडे घासायची आणि गपचूप जाऊन झोपायचं आता. आणि आज आम्हाला बघ बिग बॉस बघायचं आहे, कारण की सलमान खान येऊन खूप बोललाय सग नीलमला, तान्याला, तर ते बघायचंय मला खास. फरानाला काय ओरडलाय तर मला नाही आवडत, अजिबात नाही आवडत मला त्या.
जेवताना मोबाईल नाही बघावं.
सो त्याच्यामुळे ते बघायचंय मला. काही सगळ्यांची जेवण झाली आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे किचन वगैरे आवरून आता मी वरती आले. आणि आज आम्ही खुर्च्या पण घेतल्या दोन, तर तिथं काय व्लॉग नाही घेतला प्रतीक खूप जास्त लाजतो गाईज. कधी त्याचं असं होणार आहे की तो ती खुलून असा व्लॉग घेईल बाहेर गेल्यावरती. तुम्हाला खुर्ची दाखवते बघा तुम्ही. हे बघा दोन खुर्च्या घेतल्यात बसायला आपलं, म्हणलं याच्यावर बसून जेवलं तरी काय हरकत नाही. हे दूध आणले मला हळदीचं प्यायला.
आणि दूध पिणार आणि झोपणार, बिग बॉस बघणार, सॉरी बिग बॉस बघणार आहे आज. तर चला, बघितली तुम्ही खुर्ची, दोन खुर्च्या घेतल्या साध्या. <laughs> टेबल पण घ्यायचे आम्हाला, पण बघू आता नंतर घेऊ. खर्च खूप झालाय आणि आमचा खाणं पिणं आता वाढलंय ना त्याच्यामुळे. तर चला आता हा ब्लॉग इथेच एंड करूयात आणि भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Guys, bye bye, thank you for watching.